नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी.
संध्याकाळी 7 वाजता संत निरंकारी चौक बरोबर टेम्पटेशन हॉटेलच्या समोर होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर! मान्यवरांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार निरंकारी चौक, टेम्पटेशन हॉटेल समोर होईल. आज संस्थेतर्फे लहान मुलांच्या निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत, ज्या थोड्याच वेळात चालू होतील. उद्या 19 फेब्रुवारी शिवजन्म दिवशी सकाळी
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज घणसोलीतील घरोंदा मैदानामध्ये आदर्श सेवा संस्थेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी शिवजन्मोत्सवसुद्धा साजरा केला जात आहे. 7 वर्षे पूर्ण झाली आणि या 2 दिवसा म्हणजे 18 फेब्रुवारी 19 फेब्रुवारी विविध असे छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आपण बघत असाल की या ठिकाणी ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन आणि तसेच लहान मुलांसाठी छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत, कसे आहेत त्याच्याबद्दल त्यांना चित्रकला स्पर्धासुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय विनोद साबळे साहेब, तसेच या ठिकाणी असलेले आपले कदम बाबा, ankush kadam बाबा आणि समाजसेवक विजय कुलकर्णी साहेब, तसेच अन्य मान्यवर उपस्थित. आपण जाणून घेऊया की आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराज कसे होते. 350 वर्षे पूर्ण झाले तरीसुद्धा आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या ठिकाणी नमस्कार साबळे साहेब, आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. काय वाटतं की आजच्या आदर्श सेवा संस्थेच्या वतीने आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी शस्त्र वापरलेली त्याची ती शस्त्र कशी असा होती याची या ठिकाणी त्यांना माहिती दिलेली, काय सांगाल या संदर्भात?
निश्चितच सर्वप्रथम सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आज 350 वर्ष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक हा 350 वर्ष सुरू आहे. आणि त्या निमित्ताने आज आपण पाहिलं की शिवजयंतीच्या निमित्ताने आदर्श सेवा संस्था यांनी शस्त्रास्त्र जे प्रदर्शन आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण इतिहास वाचलेला आहे, ऐकलेला आहे किंवा बघितलेला आहे, टीव्हीच्या माध्यमातून बघितलेला आहे, परंतु त्यावेळेचे शस्त्र कसे होते हे आपल्यालासुद्धा माहीत नव्हतं आणि तरुण लहान मुलांना तर माहितीच नाही. परंतु ते प्रदर्शन आज उमेशजी जुनगरे यांनी खरोखर अतिशय स्तुत्य उपक्रम केला आहे की त्यावेळेचे शस्त्र कसे असावी, कारण आत्ताची शस्त्र आपण पाहिले असतील की AK-46, AK-47, AK-56 असेच आहेत, पण तलवारीच्या माध्यमातून बिचव्या असतील, कट्यार असतील, ही शस्त्र होती, ही कधी पाहायला मिळाली नाही. ती या शस्त्रास्त्र प्रदर्शनाच्या निमित्ताने सर्व तरुण मुलांना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना ही पाहायला मिळणार आहेत. खरोखर इतिहास आपण स्वतःच्या डोळ्यांनी पाहतोय की काय अशी परिस्थिती इथं निर्माण झाली, कारण खरोखरच शस्त्रास्त्र जे प्रदर्शन आहे ते अतिशय सुंदर होतं.
कुलकर्णी साहेब, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
नाही, आज आदर्श सेवा संस्थांनी हा जो आगळा वेगळा जो शस्त्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे हा लवकर कुठं बघायला भेटत नाही. इथं जो आम्हाला बघायचा आम्हाला आनंद झाला. असा दरवर्षी त्यांनी भरावा, नवीन आपल्या पिढीला महाराजांबद्दल माहिती द्यावी, शस्त्रांची माहिती असावी, याबद्दल त्यांनी जो कार्यक्रम घेतला आदर्श सेवा, मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
बाबा, काय सांगाल तुम्ही? आज उमेश हा जो आहे हा उमदा युवक आहे आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली हा काम करतोय. आज गेली 7 वर्ष झाली या ठिकाणी आजच्या युवा पिढीला हे जाणीव करून देतात की छत्रपती शिवाजी महाराज काय होते. मगाशी विनोद साबळे साहेब म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला फक्त महाराष्ट्रातच सुट्टी जाहीर केली जाते, परंतु देशात का केली जात नाही? काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच हा अगदी योग्य मुद्दा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज दिल्लीचं तख्त राहिलं नसतं, ही खरी भूमिका आहे आणि या भूमिकेचा आम्ही पाठपुरावा करून भविष्यात त्या पद्धतीची मागणी आम्ही लावून धरू. आदर्श सेवा संस्था ही खरंच आदर्श सेवा संस्था आहे, कारण आजच्या पिढीला व्हिडिओ गेमच्या माध्यमातून जी मुलं अडकलेली आहेत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज समजणं गरजेचं आहे आणि उमेशजी यांचं नेहमीच सातत्यानं हे काम राहिलेलं आहे. आज आपण पाहत असाल की कमीत कमी हजारो विद्यार्थी या ठिकाणी हे छत्रपती शिवरायांचे शस्त्रास्त्र पाहण्यासाठी येतात. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत आणि या क्षेत्रांच्या माध्यमातून त्यावेळी कशी क्रांती घडली होती हे या मुलांना समजणं गरजेचं आहे. चित्रकलेच्या माध्यमातून असू द्या, छोटी मुलं आज शिवाजी महाराजांचं चित्र काढत असताना त्यांच्या मनामधली स्फूर्ती हेच सगळ्यात महत्त्वाचं उद्देश आहे की शिवाजी महाराज हे नवीन युगाला, नवीन पिढीला कळाले पाहिजेत आणि हा चांगला स्तुत्य असा उपक्रम उमेशजी दरवर्षी घेतात. यांच्या या <clears throat> प्रत्येक उपक्रमासाठी आमच्या छत्रपती संभाजीराजे असतील आणि स्वराज्य संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो. स्वराज्य संघटनेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून ते अतिशय काम करतायत, पण एक शिवप्रेमी म्हणून त्यांचं सातत्यानं वर्षानुवर्षे चांगलं काम चालू आहे.
उमेशजी, आपण तरुण आहात, ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली की बाबा आजच्या युवा पिढीला हे संपूर्ण शिवाजी महाराजांचं ऐतिहासिक जे शस्त्र असेल किंवा शिवाजी महाराजांनी आत्ता तोपर्यंत त्यावेळी काय काय केलं या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आज आदर्श सेवा समितीच्या माध्यमातून गेल्या 7 वर्ष आम्ही दरवर्षी एक नवीन उपक्रम करतो, जेणेकरून शिवजयंती घराघरात आणि शिवराय मनामनात ही संकल्पना घेऊन प्रत्येक लहान मुलांना, थोर लोकांना, ज्येष्ठ लोकांना, स्त्रियांना, सगळ्यांना इतिहासाची आठवण राहावी, आपला इतिहास खूप मोठा आहे याची जाण राहावी, यासाठी आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करतो. त्यामधला हा एक उपक्रम आहे जो शस्त्र प्रदर्शन आहे. तुम्ही इथं बघाल तर तुम्हाला एक छोट्या वाघनखापासून ते भाल्यापर्यंत, चिलखतपासून ते तुम्हाला तोफांपर्यंत, तोफे गोळ्यांपर्यंत सगळ्या गोष्टी एका जागेवर तुम्हाला बघायला भेटतील. त्याचबरोबर तुम्ही इथे बघितलं तर 56 प्रकारच्या तलवारी इथे तुम्हाला एकाच जागेवर तुम्हाला बघायला भेटतील. आज लहान मुलांना शिवाजी महाराज कसे होते, कशा पद्धतीने त्यांच्या लढाई करायच्या, त्या लढाईंमध्ये कोणते शस्त्र वापरायचे, ह्या सगळ्यांचा एकत्रित संग्रह आम्ही इथं करण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच सातत्याने आम्ही दगडांच्या देशा म्हणून एक संकल्पना आहे, जे आपले महाराष्ट्रामध्ये ज्या आपल्या देशामध्ये जे काय एक स्फटिक मिळतात, जे बाहेर देशात मिळत नाहीत, बाहेर देशातले आपल्या देशात येऊन त्या स्फटिकांना नाव देतात आणि बाहेर देशी निघून जातात, ही संकल्पना आपण इथे राबवलेली आहेत. त्याचबरोबर नाण्यांची संकल्पना असेल, जे आपल्या पूर्वीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाण्यांपासून ते आत्ताच्या 5 रुपयापर्यंत सगळे नाणी आपण इथून पाठीही दाखवलेले आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना नौदलांचे जनक म्हटले जातात, जे त्यावेळी ज्या युद्धनौका होत्या, ज्या शिवाजी महाराजांनी लढाईसाठी वापरल्या जातात, व्यापारासाठी वापरल्या जातात, त्याही आपण इथून पाठी आपण ह्या प्रदर्शनामधून आपण दाखवलेलं आहे. सातत्याने आम्ही दरवर्षी शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या कल्पना, इतिहास जपण्याचं काम आम्ही करतो आहे. आज 2024 शिवजन्म उत्सव 2024च्या माध्यमात वादन करणार आहे. त्याचबरोबर आम्ही नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच 101 ज्योत एकत्र पेटवून आम्ही महिला असतील आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या माध्यमातून 101 ज्योत पेटवून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानवंदना देणार आहे. सातत्य आम्ही दरवर्षी ठेवत आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दरवर्षी मिळतो. त्यामुळे आमची दरवर्षी नवीन नवीन करण्याची आमची नेहमी कल्पना वाढत असते, संकल्पना असते आणि त्यांचे प्रोत्साहन या सगळ्यांच्या माध्यमातून भेटतात. दरवेळी शाळा, प्रत्येक शाळा नाही, घणसोलीतील आणि नवी मुंबईतील प्रत्येक शाळा जरी सुट्टी जरी असेल तर प्रत्येक शाळेतून आम्हाला एक तरी ग्रुप दरवर्षी टाईम घेऊन आमच्याकडे नेहमीप्रमाणे येतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. ह्याही वर्षी आम्ही नवीन करत आहे. तर मी आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना नवी मुंबईतील और घणसोलीतील नागरिकांना मी एक आव्हान करतो की आपल्याला एकत्र एवढा मोठा संग्रह तुम्हाला एका जागेवर बघायला भेटतो, आपला इतिहास जपायला भेटतो, लहान मुलांपर्यंत ते ज्येष्ठपर्यंत सगळ्यांना हा बघण्यासाठी उपलब्ध आहे. 18-19 आजपासून 18 आणि उद्या 19 संध्याकाळी उद्या 19 10 वाजेपर्यंत हा उपक्रम आहे, तरी त्याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धा असेल, लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धा लहान मुलांच्या माध्यमातून आम्ही इथं करत आहोत. तरी ज्यांना यात भाग घ्यायचा असेल त्यांनी त्याच्यात इथे येऊन संपर्क साधावा. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी तमाम सर्व नवी मुंबईतील नागरिकांना, महाराष्ट्रातील नागरिकांना आज एक दिवस अगोदर जरी असेल तरी स्वराज्य संघटना, स्वराज्य पक्ष नवी मुंबईतर्फे मी जिल्हाध्यक्ष म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पाहिलं असेल की आज उमेश हा गेली 7 वर्षे या ठिकाणी शिवजयंती साजरा करतो आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी स्वराज्य पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय विनोद साबळे साहेब तसेच अंकुश बाबा कदम आणि समाजसेवक या ठिकाणी कुलकर्णी साहेब आलेले आहेत. खरोखर ही एक वाखणण्यासारखी अशी गोष्ट आहे की आजच्या युवा पिढीला असेल, जरी राजकारणात असलो तर राजकारणापेक्षा समाजकारण करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते उमेशने आणि त्याच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी करतात. हेच खरोखर त्यांना प्रबोधन दिशाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देत आहोत. सागरसह दत्तात्रय सूर्यवंशी, प्रबोधन दिशा न्यूज.
समाजसेवक आमचे आधारस्तंभ विश्वनाथजी जुनगारे असतील, विष्णू जुनगारे साहेब असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक नेहमी आम्हाला सहकार्य करतात ते गायकवाड साहेब असतील, राजूदादा जुनगारे असतील, नेहमी तुमचं सहकार्य आमच्याबरोबर असतं, इथे असतं. आज या कार्यक्रमानिमित्त आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम आपले.